कसं आहे, लहान लेकरं तर लेकरं, आमच्या घरातली माणसं सुद्धा पेरू खायला भांडतात, त्याच्यामुळे भाऊची वहिनी खर्च करणार आहे पेरूवर सगळ्यांना. आणि हे झांबऱ्यांनी बघितलं का कशी गाडी पॉश मध्ये हवा मारती. काका पेरू कसे आहेत? पेरू कसे आहेत?
पेरू साठ रुपये किलो.
हा का, द्या ना आम्हाला एक किलो. ओ झांबरे सर, अहो अहो ऐकलत का? ऐका की एक किलो साठ रुपयाचे घेऊ का? द्या एक किलो.
चालेल.
एवढं नको ना, पिवळे पिवळे झाले बी एक किलो. परवडत ना पेरू खायला. दोन एक किलोच भरलं, अर्धा किलोचा एक पेरू. काका तुमची बाग आहे का हो?
हा.
स्वतःची? कुठं कुठं
बरोबर.
कुठं?
बरोबर.
वरवंडला. बरे बरे, द्या आम्हाला एक किलो. हो का, हा छोटा आहे.
थोडा मोठा लागतो.
ओके, अख्खे तीन पेरू बसलेत राव एक किलो. खावं का नाही माणसाने?
एक किलो दोनच बसतो.
दोन बसतात. आहे थोडासा थोडासा जास्त भरलाय.
एकच बसतो.
कापून द्या ना आम्हाला.
सगळे कापून देऊ?
हा, सगळे कापायचे ना रे, सगळेच द्या. आणि एका याच्यात फक्त मिरची नका लावू. तीन तर आहेत, दोनच कापा, एका याच्यात मिरची नका लावू. अका हा मोठा कापा, एक एक मोठा कापा आणि तो छोटा, त्याला नका लावू मिरची. हा पिन खुडली ती का तुटली? तू खातोय पेरू म्हणल्यावर तुला नाही द्यायचं ना? तू असं बघताना असं कळत नाही तू रागात बघतो का प्रेमात बघतो. काय र, तिथं होतं ऑलरेडी. याला मिरची नाही लावली का? का ए धरा सगळ्यांचं आहे, तुझं भैयाचं, ज्याला बिन मिरचीचं खायचं त्याला. हा धर ना पटकन. मिरची याला चांगली लावली ना?
हा, अजून लावू का?
थोडीशी लावा ना.
भरपूर लावली आहे. परत खारट झाला की खराब लागेल.
हा का, बरं राहू दे.